नमस्कार मैत्रिणींनो, इथे बघा आपल्याला फॅन्सी लटकन बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे 2 बाय 2 असे आपण चौकोन काढून घेतलेले आहेत आणि इथे बघा नेटचा कपडा आहे, त्यासाठी आपण इथे अगोदर आतल्या बाजूनी शॅटिन वापरत आहोत. तर ते शॅटिन कसं सेट करायचं बघा, खाली शॅटिन ठेवायचं आणि जे नेटचे जे कपडे आहेत ते मधोमध आले पाहिजेत आणि वरती एक सॅटिन आलं पाहिजे, अशा पद्धतीने ते कपडा सेट करायचा आहे आणि त्यावरती तिन्ही बाजूला टीप मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी तिन्ही बाजूला टीप मारून घेतली आणि ते असं व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. सरळ करून घेतल्यानंतर बघा त्यामध्ये आपल्याला हे जे कपडे उरलेले आहेत म्हणजे कात्रण जे उरलेलं आहे ते असे छोटे छोटे करून आपल्याला त्यामध्ये असं टाकायचं आहे, जेणेकरून जे चौकोन आहे तो आपला असा व्यवस्थित म्हणजे सेट होईल किंवा असा व्यवस्थित दिसणार आहे. त्यासाठी हे बघा असे छोटे छोटे कात्रण आहेत ते मी याच्यामध्ये टाकले आणि आपल्याला जेवढा हवा आहे चौकोन तेवढा तो व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपण चौकोन करून घेतलेला आहे आणि आता या बाजूला सुद्धा टीप मारायची आहे, परंतु टीप मारायच्या अगोदर आपल्याला अजून 3 छोटे छोटे लटकन करायचे आहे. तर बघा इथे साधारणतः 3 इंचाचे 2 आणि 4 इंचाचा एक असा तुकडा घेतलेला आहे. तर त्या तिन्ही तुकड्यांना आपल्याला एक छोटी छोटी कॅप करून घ्यायची आहे आणि ते या चौकोनच्या खालच्या बाजूला आपल्याला अटॅच करायचं आहे. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिन्ही त्या तुकड्यांना असं व्यवस्थित आपण अगोदर कॅप करून घेत आहोत. तर इथे कॅप करून झालेली आहे. आता ती व्यवस्थित जोडायची कशी ते बघा. तर बघा एका कोपऱ्याला ते जोडून घ्यायचं आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका कोपऱ्याला ते जोडून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या कोपऱ्याला आपल्याला ही नाडी लावून घ्यायची आहे. तर बघा इथं सुंदर असं लटकन झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरं लटकनसुद्धा केलं. हे लटकन तुम्ही पार्टीवेअर साडीच्या ब्लाऊजला किंवा घागऱ्याला सुद्धा लावू शकता. घरच्या घरी तुम्ही हे लटकन बनवू शकता. विकतच्या लटकनपेक्षा या लटकनला खूप सुरेख असा लुक आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.